सिंहाने झडप घालताच गायीने मालकाकडे धाव घेतली. मालक ही गायींना वाचवण्यासाठी सिंहासमोर धैर्याने उभा ठाकला. पुढे जे थरारक घडलं ते फक्त आणि फक्त शेतकरीच करू शकतो. पहा, असं थरकाप उडवणारं असं काय घडलं. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. गायी ही जीवनाचा अविभाज्य भाग आहे. गायीकडे जे आरोग्याचे स्रोत म्हणून पाहिले जाते. या गायीला कोणतीही इजा होऊ नये म्हणून शेतकरी सतत काळजी घेत असतो. तसेच गायी देखील आपल्या मालकावर तितकंच प्रेम करत असते. या गायीमुळेच शेतकरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह, कुटुंबाचं आरोग्य सांभाळत असतो. या गायीमुळेच दूध तसेच गाईचं शेण सेंद्रिय शेतीसाठी वापरलं जातं. गायीच्या गोमूत्रामुळे कीटकांना मारण्याची नैसर्गिक क्षमता ही खूप प्रमाणात असते. गाय ही पवित्र मानली जाते. वैष्णव पौराणिक कथामध्ये गाय ही देवी श्री लक्ष्मीचं प्रतीक आहे, ज्याला संपत्तीची देवी देखील मानले जाते. ही गोमाता शेतकऱ्यांसाठी उपजीविकेची आणि संपत्तीशी जोडली गेले, तसेच आरोग्याशीही. त्याच गोमातेवर एका सिंहाने झडप घातली तेव्हा गोमातेला वाचवण्यासाठी शेतकरी भावाने आपल्या जीवाची बाजी लावून सिंहाशी दोन हात केले. तो सिंहासमोर उभा ठाकला, धैर्याने उभा राहिला आणि त्याचा सामना देखील केला. अखेर शेतकऱ्याचं गायीवरचं प्रेम पाहून, त्या गायींना वाचवण्यासाठीची हिंमत पाहून अखेर या सिंहाने देखील माघार घेतली आणि तो माघारी परतला. आणि या शेतकरी भावाने जीवाची बाजी लावून गोठ्यातील सर्व गायींना आणि छोट्या वासरांना वाचवलं. या शेतकरी भावाचं आक्रमक रूप पाहून सिंह देखील माघारी परतला. आणि तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, गाय आणि त्याची छोटी वासरं एका मागोमाग आपल्या मालकाकडे सुरक्षित ठिकाणी पोचलेत. इतकं प्रेम हा शेतकरी भाव आपल्या गायीवर करत असतो आणि गाई देखील आपल्या मालकावर तितकाच विश्वास ठेवत असते. आपला मालक हा या सिंहाच्या तावडीतून आपल्याला वाचवणार हे तिला ठाऊक होतं, म्हणूनच ती आपल्या मालकाकडे तिनं धाव घेतली आणि मालकानं देखील त्या गायींना वाचवण्यासाठी आपल्या जीवाचं रान केलं आणि त्या सिंहाला परतावून लावलं. हे फक्त शेतकरी आणि शेतकरीच करू शकतो. जिथं पाळीव प्राणी कुटुंबातील सदस्याप्रमाणे एकमेकासोबत राहत असतात, ते म्हणजे शेतकऱ्यांचं घर, तो म्हणजे शेतकरी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.